नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि गुरुवारी सकाळी देवपूजेसाठी मी इथे नैवेद्य बनवत आहे बेसन पिठाची बर्फी. ही बर्फी बनवायला खूप सोपी आहे आणि खायला पण खूप छान लागते. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. एक मोठा चमचा रवा, थोडीशी वेलची पूड, 4-5 बदाम घेतलेले आहेत आणि गावरान तूप. मी इथे कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. 2 ते 3 चमचे गावरान तूप घालून घ्यायचं आहे यामध्ये. त्यानंतर आपण जी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे ते यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि बेसन पीठ छान तूप सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम शेवटपर्यंत आपल्याला फास्ट करायची नाही आहे, कमी गॅसवरतीच हे बेसन पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. ही बर्फी बनवायला खूप सोपी आहे आणि कमी साहित्यामध्ये बनते, जास्त सामानही लागणार नाही आपल्याला यामध्ये. आणि सारखं सारखं तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, म्हणून कधीतरी असं काहीतरी वेगळं बनवून खावं म्हणून मी एकदा ट्राय करून बघते आहे. खूप छान होती ही बर्फी, तुम्हीही नक्की ट्राय करून बघा एकदा. सुरुवातीला तुम्हाला वाटत असेल की तूप कमी झालेलं आहे, पण नाही, आपण जसं जसं बेसन पीठ भाजत जाऊ तसं त्याला तूप सुटेल आणि ते पातळ होत चालेल. बघू शकता हे कसं लिक्विड फॉर्ममध्ये आलेलं आहे. आणखी पूर्ण बेसन पिठाला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजत असताना हे असं मोकळं सोडायचं नाही आहे, ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. आता आपल्याला यामध्ये जो आपण एक चमचा रवा घेतलेला आहे तो रवा घालून घ्यायचा आहे. रवा पण छान भाजून घ्यायचा आहे बेसन पिठासोबत. तुम्हाला रवा जर घालायचा नसेल तरी चालेल, नुसती बेसन पिठाची पण बर्फी खूप छान होते, पण मी थोडासा रवा घालते एक चमचा भरून. या बर्फीमध्ये आपल्याला पाक बनवायची किंवा पाणी टाकण्याची, दूध टाकण्याची काहीही गरज पडणार नाही आहे. बर्फी बनवायची म्हणजे सर्वात महत्त्वाचं असतं पाक बनवणं, पण आपण बिना पाकाची बर्फी बनवणार आहोत. हे बघा, आता मी इथे गॅस बंद करून घेतलेला आहे आणि कढई खाली घेतलेली आहे. आपण त्यामध्ये जी पिठी साखर घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पुन्हा गॅस चालू करायचा आहे.
पिठी साखर मिक्स करताना गॅस बंदच करावा, कारण आपलं बेसन पीठ जळू शकतं. हे बघा, आता पिठी साखर छान मिक्स करून घ्यायची आहे. आता गॅस चालू केल्यानंतर पिठी साखरेला पण छान पाणी सुटेल, म्हणजे आपल्याला यामध्ये पाणी वगैरे घालण्याची गरज पडणार नाही. तुम्ही बघू शकता मी सारखं हलवत राहिले होते ह्याला. बघू शकता किती छान पाणी सुटलेलं आहे त्याला. आता आपण जी वेलची पूड घेतलेली होती अर्धा चमचा, ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आपल्या बेसन पिठाला आणि रव्याला छान तूप सुटलेलं आहे. बघू शकता ते कढईला पण चिटकत नाही आहे. छान परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये बर्फी बनवायची आहे त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी खाली चिटकणार नाही. तुम्ही बघू शकता हे किती छान झालेलं आहे. आता पूर्ण परतून झाल्यानंतर पुन्हा एक चमचा तूप घालायचं आहे, म्हणजे आपल्या बर्फीला छान शाईन येते आणि तिची टेस्टही आणखी वाढते. बघा, तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे आपलं हे मिश्रण. यामध्ये आपण अजिबात पाणी घातलेलं नाही आहे किंवा दूध पण घातलेलं नाही आहे. असंच हे आपल्याला लगेच थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जर टाईम असेल तर तुम्ही हे मी फ्रीजमध्ये ठेवलं नाही तरी चालेल, बाहेरच ठेवून हे सेट करून घ्यायचं आहे. पण मला थोडीशी गडबड आहे, त्यामुळे मी हे फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवणार आहे 10 मिनटं. हे बघा, या भांड्यामध्ये आपल्याला बर्फी थापून घ्यायची आहे छान. गरम असतानाच पसरवायचं आहे हे, थंड झाल्यानंतर ते पूर्ण पसरलं जाणार नाही. पॅच्युलाच्या साहाय्याने मी छान पसरवून घेतलेलं आहे. आता ह्याला मी 5 मिनटं फ्रीजमध्ये ठेवणार आहे. थोडंसं सेट झालं की आपण ह्याला कट करून घेऊया. तुम्ही ह्याला पिस्त्याने किंवा बदामाने वरतून डेकोरेशन करू शकता. हे बघा, मी बदाम कापून घेतलेले आहेत, त्याने छान गार्निशिंग करून घेते. हे गरम असतानाच करायचे आहे ही प्रोसेस, म्हणजे आपले बदाम पण त्याला छान चिटकले जातील. जर आपली बर्फी सुकली तर आपण बदाम लावले तर ते लगेच पडतील खाली, चिटकणार नाही व्यवस्थित, त्यामुळे लगेच लावून घ्यायचे आहेत. आता बर्फी आपण फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घेऊया. एक 5 मिनिटासाठी फक्त फ्रीजमध्ये ठेवायची आहे. कट करून लगेच जर कट केली तर ती व्यवस्थित कट होणार नाही, त्यामुळे 5 मिनिटं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. हे बघा, 5 मिनिटांनंतर आपली बर्फी मी इथे कट करून घेते. छान तुम्हाला हवे तसे तुम्ही आकार देऊ शकता याला. मी डायमंड शेपमध्ये कट करून घेते.
बघू शकता, कट केल्यानंतर मी पुन्हा याला 15 ते 20 मिनिटासाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलं होतं. इथे आपली बर्फी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे बर्फी आपली. दिसायला पण खूप छान दिसते. मी यामध्ये अजिबात कलर वगैरे काहीही घातलेला नाही आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कलर घालू शकता. खूप छान झालेले आहे दिसायला पण. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.